अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी स्वतंत्रता सेनानी, क्रांतिकारी सेनानी, वीर योद्धा शहीद सरदार भगतसिंह यांचा एकशे सतराव्या जयंतीनिमित्त कुर्ला, मुंबई येथे त्यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात बंगा, पंजाबमध्ये झाला होता. त्यांनी फक्त स्वातंत्र्यासाठी लढले आणि तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसला शहीद झाले. त्यांचा एकच नारा इन्कलाब जिंदाबाद स्वतंत्रता काळापासून प्रसिद्ध आहे. माझी कलम माझी ताकद आहे. जर मला प्रेम लिहायचं असेल तर मी फक्त इन्कलाब जिंदाबाद लिहितो, असं महान स्वतंत्रता सेनानी शहीद सरदार भगतसिंह म्हणायचे. अशा थोर स्वातंत्र्य सेनानी यांची एकशे सतरावी जयंती पूर्ण आनंदानं साजरी करत आहेत. म्हणून मुंबईतील कुर्ला येथे एक छोटेखानी कार्यक्रम घेऊन या महान स्वातंत्र्य सेनानी यांची जयंती साजरी करण्यात आली. एक छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. C S T road, bike गल्ली, किस्मत नगर, कुर्ला पश्चिम, मुंबई. जयंती केक कापून तोंड गोड केलं आणि एक दुसऱ्याला केक भरून तोंड गोड करून आनंदानं साजरी केली. शहीद सरदार भगतसिंह जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हा पूर्ण जयंतीचा कार्यक्रम खालील मान्यवर उपस्थित होते. सुखबिंदर सिंह लालाभाई, शोएब खान, जय हिंद कुमार प्रजापती, इब्राहिम शेख, हरिकेश जयस्वाल, समाचार नाईन ब्युरो प्रमुख परवेज खान, अब्दुल कादर खान, जिशान खान, सुमित प्रजापती, कलीम शहा, मुक्षक शेख, उस्मान इर्शाद खानसह आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि संपूर्ण उपस्थितांनी निर्णय केला की आजपासूनच प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकांची जयंती दिवस आणि पुण्यतिथी दिवस आम्ही सर्वांनी एकमतानं साजरं करू असे ठरविले.